अखेर साई भक्तांची प्रतीक्षा संपली आणि सिंधुदुर्गात अवतरलं भव्य दिव्य साई विश्व. सबका मालिक एक है या महानाट्याचा शानदार प्रारंभ झाला आणि पहिल्या शोला सिंधुदुर्गवासियांनी साई दर्शनाचा अलौकिक सोहळा आपल्या हृदयात साठवला. या महानाट्याच्या इतिहासात प्रथमच कोकणवासियांनी दिलेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून साक्षात साईंचे डोळे देखील पाणावले असतील.
मोरे साईं
गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यालाच नव्हे तर अवघ्या कोकणला उत्सुकता होती त्या सबका मालिक एक है या महानाट्याच्या शानदार शुभारंभाची. हा शानदार शुभारंभ कणकवलीच्या वागदे मैदानावर शुक्रवारी सायंकाळी झाला.
तू ही भरम है मोरे साईं, मो पे तिहारो करम है। हो मोरे साईं, मो पे तिहारो करम है।
रसिकांच्या अलोट गर्दीमुळे महानाट्याचा पहिला शो हाऊसफुल झाला. महानाट्याच्या शुभारंभ प्रसंगी रंगमंचावर मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष सुनील राणे, आमदार वैभव नाईक, माजी आमदार मणिकराव जगताप, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, नगराध्यक्षा माधुरी गायकवाड, महेश कांदळगावकर, भाजप नेते अतुल रावराणे, सिनेनिर्माते महेश पटेल, महिला बालकल्याण सभापती सायली सावंत, जिल्हा परिषद सदस्य स्वरूपा विखाळे, वागदे सरपंच पूजा घाडीगावकर आणि महानाट्याचे संयोजक युवा नेते संदेश पारकर उपस्थित होते. शुभारंभ प्रसंगी उपस्थित मान्यवर काय म्हणाले ते पाहूयात.
साईबाबांच्या समाधी शताब्दी वर्षाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यामध्ये अनेक कार्यक्रम होत असताना आपल्या जिल्ह्यानं सुद्धा अशा प्रकारचा पुढाकार घ्यावा, साईबाबांचं जीवनचरित्र पुन्हा एकदा समाजाच्या समोर, जिल्हावासियांच्या समोर ठळकपणे त्या ठिकाणी आणावं, याच्यासाठी हा एक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. प्रति शिर्डी अवतरण्याचा प्रयत्न आहे. साईंचा दरबार या ठिकाणी आपण फुलवणार आहोत आणि त्याचबरोबर माझ्या रसिक प्रेक्षकांना, साई भक्तांना या महानाट्याच्या माध्यमातून साईबाबांना प्रत्यक्ष पाहण्याची अनुभूती त्या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर म्हणजे हृदयाची सात्विकता हे वाढवीत राहणं हे प्रत्येक मानवाचं कर्तव्य आहे.
बाह्य गोष्टीमुळे प्रत्येक माणसाला सुख मिळेल ही फार अवघड गोष्ट आहे. ज्या ज्याप्रमाणे आपण हृदयाची सात्विकता वाढवाल त्या त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी सुख आणि दुःख, सुख दुःख मिळेल, समाधान मिळेल. आणि त्याचबरोबर अध्यात्माची जी काही सर्व साधना आहे ही सर्व साधनं माणसाच्या अंतःकरण शुद्धीसाठी आहे. खरं तर साईबाबांच्या या जीवनचरित्रामधनं आपल्याला भरपूर काही त्या ठिकाणी शिकण्यासारखं आहे. खरं तर साईबाबांनी सदाचाराची सातत्यानं प्रगती करत राहणं, सुख आणि दुःख हे समान मानायला शिकलं पाहिजे. आणि बाह्य आणि इतर विषयामुळे, इंद्रियांमुळे प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी सुखाची आणि दुःखाची निर्मिती होत असते. आणि म्हणून हे सगळं क्षणभंगूर आहे, हे सहन कर, ही भगवद्गीतेची खऱ्या अर्थानं शिकवण आहे. आणि म्हणून या महानाट्याच्या माध्यमातून साईबाबांच्या अगाध लीला हा आपल्याला या महानाट्यातून पाहता येणार आहे. पण या महानाट्याच्या माध्यमातून आपण काय काय शिकायचं हे प्रत्येकानं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ठरवलं पाहिजे. खरं तर म्हणजे प्रामाणिकपणे कष्ट करत जर आपण मुखाने जर हरिनाम घेत आपण जर आपलं आयुष्य जगू लागलो तर ते आयुष्य परमेश्वराला आवडेल, साईबाबांना आवडेल. आणि म्हणून ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर समाजामध्ये सज्जनाची वाढ व्हावी, लोकांच्या आचारा विचारामध्ये त्या ठिकाणी सात्विकता यावी, त्याचबरोबर प्रत्येकाच्या जे एकामेकाचे संबंध आहेत ते अतिशय चांगली माणुसकीचं नातं त्या ठिकाणी निर्माण व्हावं, एकामेकाच्या सहकार्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी काम करावं. आणि त्याचबरोबर म्हणजे निस्वार्थी प्रेमाच्या द्वारे आपण जर त्या ठिकाणी अखंड निस्वार्थी प्रेमाच्या द्वारे प्रत्येकाला अखंड त्या ठिकाणी सुख आणि आनंदाची प्राप्ती व्हावी, हा या महानाट्यामागचा खरा हेतू आहे.
सबुरीचे दिवस आता संपलेले आहेत. लवकरच आपला साईबाबांचा प्रसाद तुम्हाला मिळो आणि या कणकवलीवरती, या सिंधुदुर्गामध्ये या पुढचं अधिराज्य आपण करू. मला वाटते ही साईबाबांची इच्छा आणि हीच आमची त्यांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने संदेश पारकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अशी मोठी नाट्यकृती आपल्याला सर्वांनाच बघायची असते, सर्वांनाच त्याचा आस्वाद घ्यायचा असतो, परंतु कोणीतरी पुढे आलं पाहिजे आणि ही नाट्यकृती आपल्या लोकांना दाखवली पाहिजे आणि याचं खरं काम या ठिकाणी संदेश पारकर आणि त्याच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी केलं. खरं तर गेले महिनाभर त्यांचे सर्व सहकारी आणि ते रात्रंदिवस या नाटकाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभावा म्हणून कष्ट घेत होते आणि त्याचं चीज आज आपल्या उपस्थितीवरून या ठिकाणी झालेलं आहे असं मला वाटतं. या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने संदेश पारकर यांना चांगल्या संधी राजकीय भविष्यात त्यांना मिळतीलच, परंतु सत्तेत असू दे किंवा सत्तेत नसू दे, कायम चळवळीत राहणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या सर्वांच्याच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या नाटकाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना खऱ्या अर्थाने कणकवलीसारख्या छोट्या शहरामध्ये हे नाटक या ठिकाणी होतंय आणि त्याला येणाऱ्या 2 दिवसामध्ये सुद्धा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभेल आणि तो लाभण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी जे जे आपले सहकार्य आपल्याला भेटतील त्या त्या सहकार्यांना येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा नाट्यप्रयोग बघण्याचा आपण आग्रह करावा अशी विनंती या ठिकाणी करतो.
का कार्यकर्ता हा अत्यंत हाडाचा कार्यकर्ता आहे.
हा नेता नाही तर सर्वसामान्यांना हवा असणारा कार्यकर्ता. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी साईबाबांचा विचार हा समाजामध्ये रुचवण्याची आज काळाची गरज आहे की बाबांना कधी जात नव्हती, बाबांना कधी धर्म नव्हता, सबका मालिक एक आहे. शेवटपर्यंत साईबाबांची जात कोणीही सांगू शकलेलं नाही, पण साईबाबांचा विचार हा समाजापर्यंत पोहोचवण्याची आज काळाची गरज. जातीयवादाचं सगळं विषयमूल्य बाजूला ठेवून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. ज्याच्या नावात आडनाव पारकर आहे परंतु नाव संदेश आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो समाजाला संदेश देऊ इच्छितो की एक झुंजार नेतृत्व आहे. त्या भागात ज्या वेळेला मी फिरायचो, मी लहान होतो, विद्यार्थी चळवळीपासून यायचो, कैलासवासी श्रीधर नाईक हे माझे अतिशय जवळचे मित्र होते. आणि त्यानंतर जर का बघितलं गेलं तर लोकांसाठी अन्यायाच्या विरुद्ध प्रखरतेने या ठिकाणी कुठलाही जात धर्म न पाहता पहिला बाहेर पडणारा जर का कोण असेल तर संदेश पारकर आहे, हे मला या ठिकाणी निश्चितपणे सांगायचं. आणि म्हणून समाजामध्ये कुठला राजकीय पक्ष असेल, काय असेल, आज या व्यासपीठावरती सगळ्या पक्षाच्या लोकांना आणण्याची किमया हे संदेश पारकरच करू शकतात. आणि त्या निमित्ताने मी एकच सांगेल आपल्या भागातल्या लोकांना की अशा प्रकारचा कार्यकर्ता एखादं चांगलं पाऊल टाकत असेल तर त्या ठिकाणी त्याचा पक्ष बघू नका, त्याचं जात बघू नका, त्याचं कर्तृत्व बघा, समाजाबद्दलची असणारी त्याची या ठिकाणची जी काही आवड आहे ती पहा आणि त्याच्या पाठीशी राहा. अशा प्रकारचा मनापासूनचा मी शुभेच्छा देतो संजय आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय महत्वाचा असा हा कार्यक्रम खरोखर म्हणजे असं वाटतं की शिर्डीचं स्वरूप याला त्यांनी दिलंय. अत्यंत मेहनतीने, परिश्रमाने आणि कल्पकतेने केलेल्या या कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जसं आधीच्या वक्त्यांनी म्हटलं तसं श्रद्धा आणि सबुरी, तसं अध्यात्माकडून राजकारणाकडे जाण्याचा हा नवीन मार्ग त्यांनी शोधला आहे, त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या मार्गावर असलेल्या सगळे त्यांच्या अडचणी दूर होतील असं साईबाबांच्या चरणी आपण सगळे प्रार्थना करूया. आणि या सिंधुदुर्गाला जुन्या जाणत्या अनुभवी अशा संदेश पारकरांचं नवीन नेतृत्व पुन्हा एकदा या सिंधुदुर्गाला मिळावं अशी शुभेच्छा त्यांना मी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरे साईं मो पे तिहारो करम है, मोरे साईं मो पे तिहारो करम है। तू ही मोरी श्रद्धा, तू ही भरम है, मोरे साईं मो पे तिहारो करम है। हो मोरे साईं मो पे तिहारो करम है।